नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे शंतनू दादा रायाला म्हणत असतो, राया मग तुला माझी तिसरी अटही मान्य आहे ना? जर तू चोवीस तासात पाच हजार रुपये कमवले नाहीस तर मी मंजिरीला घेऊन हे पंढरपूर सोडेल. बोल राया, मान्य आहे ना तुला तिसरी अट? तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे दादा, मला मंजूर आहे. येत्या चोवीस तासात मी पाच हजार रुपये कमवून दाखवणार. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू, या असल्या जखमी अवस्थेत तू कसे पैसे कमवणार आहे? आता ती केविलाने रायाकडे बघत हे सगळं मनाशीच बोलत असते. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, राया तू हे चॅलेंज स्वीकारून मोठी चूक करतोयस, कारण हा घोरपडे तुझ्या माघारी असल्यानंतर तू पैसे कसे कमवणार याचा विचार तरी कर राया, असे आता तो मनाशीच म्हणत खुश झालेला असतो. त्याच वेळेस शंतनू दादा म्हणू लागतो, ठीक आहे राया, मग तुझे चोवीस तास आता सुरू झालेत, आत्तापासनं तुला वेळ दिला जातोय, पण लक्षात ठेव, पैसे कष्टाने आणि मेहनतीने कमवायचे. हे बघ, दादागिरी कुणाची ओळख काय बी दाखवायची नाही, लक्षात आहे ना? तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे चालेल दादा. त्याच वेळेस दादा म्हणू लागतो, मग उद्या याच वेळेला मी इथे येईल, तेव्हा तू पाच हजार रुपये कमवलेस की नाही हे कळेलच आपल्याला, चल मी निघतो. त्याच वेळेस आता शंतनू मात्र जयजवळ येतो आणि जयच्या खांद्यावरती हात ठेवत म्हणू लागतो, मित्रा तू एक काम करायचं, डोळ्यात तेल घालून या रायाच्या माघारी लायचं, लक्ष द्यायचं, नेमकं हा पैसे कसे कमवतोय, कोणाकडनं वरबाडून घेत तर नाहीये ना, हे सगळं तुला बघायचंय आणि सगळं काही मला सांगायचंय, ते पण डोळ्यात तेल घालून, कारण माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे मित्रा. आता मात्र लगेच जय खूपच खुश होतो. त्याच वेळेस शंतनू दादा मात्र तिकडनं निघालेला असतो. तेव्हा लगेच जय आता रायाजवळ जातो आणि रायाची पाठ थोपाटतो आणि म्हणू लागतो, वा राया काय चॅलेंज स्वीकारलंय, पण तू एक गोष्ट ऐकलीस का, तुझ्या लक्षात येते का शंतनू दादा काय बोलला, त्याचा माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. आता मात्र रायाला या घोरपडेचा खूपच राग आलेला असतो, पण तरी राया मात्र गप्प असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तर आता इथे राया सगळीकडे गावात काम शोधण्यासाठी निघालेला असतो. डिफिकल्ट डंकेलाही खूप टेन्शन आलेलं असतं, कारण या अशा अवस्थेत रायाभाऊ कसं काम करणार आहे याचा तेही विचार करत असतात. राया मात्र आता गावात सगळ्या लोकांकडे चौकशी करत असतो, मला कुठे काम मिळेल की काय हे सगळ्यांना विचारत असतो. त्याच वेळेस आता एक दुकानवाला माणूस असतो, त्याला राया विचारू लागतो, मला काही काम मिळेल का भावा? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, रायाभाऊ अरे हे विचारून तुम्हाला लाजवतोय का, अरे तुझ्यासाठी काय काम असणार आहे माझ्या दुकानात, नाही बाबा इथे काय बी काम नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे मी खरंच विचारायलोय, असेल तर मला सांग. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही आत्ता जरी काही काम नाही, पण जर काही पडलंही गरज तर मी तुला नक्की सांगेल, असे म्हणत आता राया सगळीकडे चौकशी करत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी येते. आता मंजिरी मात्र रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया अरे किती फिरशील तू? तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, मिसबाहेर अगं लय वेळचा वनवन भटकवतोय पण कुठेच मला काम मिळत नाही. अशाने जर मला काम मिळाले नाही तर दादाला मी चोवीस तासात पाच हजार रुपये कमवून कसे दाखवणार? काय करावं काही सुचत नाही. तेवढ्यात घोरपडे तिकडे येतो आणि लागतो, राया अरे काम मिळत नाहीये का तुला? अरे राया बघ ना, सगळीकडे एवढा वन वन भटकला तू पण कोणीच काम देत नाही राया. अरे बापरे, जसं काम मिळालं नाही तसं तुझं प्रेमही मिळणार नाही असं वाटतंय. तेव्हा राया लागते, घोरपड्या गप्प बैसा, तुला काय वाटलं तू हे सगळं असं बोलून मला खचवणार आहे? पण नाही हं, दादाला दिलेलं चॅलेंज हा राया पूर्ण करणार आणि चोवीस तासात पाच हजार रुपये कमवणार म्हणजे कमवणार. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, राया अरे काय बोलतोय तू? अरे चोवीस तासातले काही तास तर उडून गेले फुरकून, आता तसंच तुझं प्रेमही उडून जाईल. मग ना तुलाही मंजिरी भेटणार ना कसलं काम करायची गरज पडणार. आता मात्र लगेच राया म्हणू लागते, घोरपड्या तुझ्या नाकावर टिचून मी कष्टाने पाच हजार रुपये कमवतो की नाही बघस. तेव्हा लगेच जेम लागतो, अरे बापरे एवढा कॉन्फिडन्स, बघूया नेमकं तू काय कष्ट करतोय. असे म्हणत राया तिकडनं निघालेला असतो. मंजिरी आता त्या पाठोपाठ रायाबरोबर निघालेली असते. आता घोरपडे मात्र सारखा त्यांच्या माघारीच असतो. हा राया काय करतो काय नाही हे बघायलाच पाहिजे. आता एका ठिकाणी एका गोडाऊनमध्ये एक माणूस पोती उचलत असतो. त्याच वेळेस राया त्या गोडाऊनमध्ये येतो आणि म्हणू लागतो, काका मला काहीतरी काम मिळेल का? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे चल, ही पोती उचलायची, हा टेम्पो लोड करायचा आहे, जमेल तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, जमेल जमेल. पण मात्र मंजिरी आता रायाला म्हणत असते, राया अरे तुला एवढ्या जखमी अवस्थेत ही पोती उचलणं नाही जमणार. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही मिस बाहेर, आपल्या प्रेमासाठी मी काय बी करू शकतो. आता लगेच राया ती पोताडी उचलू लागतो. आता मात्र घोरपडे तिथे आलेला असतो. घोरपडे सगळं बघून खूपच खुश होतो, आनंदाने रायाकडे बघत असतो. कारण ती पोती उचलताना रायाला खूपच त्रास होत असतो ना, कारण त्याच्या हातालाही तलवारीचे वार झालेले असतात. खूप त्रास होत असतानाही राया ती पोती उचलू लागतो. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, ए अजिबात थांबायचं नाही, जमत नसेल तर लगेच निघ इकडनं, फास्ट पटपट पोती उचल आणि टेम्पो लोड कर, पावसा पाण्याचा खूप महत्त्वाचा माल येतो, लगेच गेला पाहिजे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही जमेल ना, मी लगेच उचलतो. असे म्हणत आता रायाने सगळा टेम्पोभर माल उचलायला सुरुवात केलेली असते. खूप जड पोती आता इथे राया उचलत असतो. हे सगळं बघून मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता त्या गोडाऊनचा मालक तिथे येतो. लगेच आता त्या काउंटरवरती बसलेला माणूस पटकन उठतो आणि म्हणू लागतो, मालक तुम्ही या या बसा. तेव्हा लगेच आता रायाला पोती उचलताना बघताच ते मालक म्हणू लागतो, दे अरे तुला वेड लागले का? अरे कुणाला कामाला लावलंय तुला कळतं का? रायाभाऊ येतो रायाभाऊ, राया भाऊ तू पोतं खाली ठेव, ठेव पटकन. आता राया पटकन ते पोतं खाली ठेवतो. आता लगेच ते मालक हात जोडतात आणि म्हणतात, राया भाऊ माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर, पण याला खरंच तुझ्याबद्दल काही माहिती नसेल म्हणून त्याने तुला कामाला लावलं असेल, पण रायाभाऊ तू हे कामं करायची गरज नाही रे. तेव्हा राया लागतो, नाही हो काका, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. हे बघा मला खरंच कामाची गरज आहे, कारण मी कुणाला तरी शब्द दिलाय की मी स्वकष्टाने पाच हजार रुपये कमवणार आहे चोवीस तासात. तेव्हा ते मालक म्हणू लागतात, रायभाऊ अरे तू एक शब्दाने बोल, पाच हजार काय दहा हजार देतो मी तुला, पण प्लीज तू ही असली पोताडी नको उचलू रे आमच्या दुकानात, ऐक ना राया. तेव्हा राया लागतो, नाही नाही अहो मला पैसे तसे नको आहेत, मला कष्टाने मेहनतीने आणि स्वतः पैसे कमवायचे, त्यामुळे प्लीज मला हे काम करू द्या ना. तेव्हा लगेच आता तो मालक म्हणू लागतो, पण रायभाऊ. त्याच वेळेस जय घोरपडे म्हणू लागतो, ए तो म्हणतोय ना करू द्या काम, मग उचलू द्या ना पोताडी, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का, उचलेल की तो. आता लगेच राया पुन्हा पोताडी उचलू लागतो. त्याच वेळेस त्या मालकाला मात्र वाईट वाटतो, तो रायाकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता सगळा टेम्पो लोड झालेला असतो. मंजिरी मात्र खूपच केविलवाणे रायाकडे बघत असते, कारण केवळ शंतनू दादामुळे आज रायाला एवढा त्रास होत असतो याचा तिला खूप राग आलेला असतो. जय घोरपडे मात्र रायाकडे बघून हसत असतो, कारण त्याला एवढा त्रास होताना बघून याला खूपच आनंद होत असतो. त्याच वेळेस आता सगळी गाडी लोड झाल्यानंतर राया त्या मालकांना म्हणू लागतो, द्या तुम्ही इतरांना जेवढे काही पैसे देत असेल ना तेवढे माझ्या कष्टाचे पैसे द्या मला. तेव्हा ते मालक म्हणू लागतात, राया अरे मी ना तसे या कामाचे दोनशेच रुपये देतो, पण तुला जास्त लागत असतील तर मी जास्त देतो, तसं काही बी नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही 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 जास्त द्यायची गरज नाही, तुम्ही दोनशे देत असेल ना तर मलाही दोनशेच द्या, मला जास्त पैसे नको आहेत तुमच्याकडनं. तेव्हा मंजिरीला मात्र खूप वाईट वाटतं, कारण एवढी पोती उचलूनही रायाच्या हातात फक्त दोनशे रुपये आलेले असतात. त्याच वेळेस आता ते मालक लगेच आपल्या खिशातनं दोनशे रुपयाची नोट काढतात आणि रायाच्या हातात देतात. राया मात्र लगेच ती नोट आता आपल्या डोळ्यांना लावतो, तिचं दर्शन घेतो. त्याला त्याच वेळेस दादाचं बोलणं आठवतं, येत्या चोवीस तासात तुला पाच हजार रुपये कमवून दाखवायचे. तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, चोवीस तासात पाच हजार कमवायचेत, पण हे तर फक्त दोनशेच आहे, मला अजून पैसे कमावे लागतील. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, राया अरे दोन तास पोती उचलली तेव्हा तुला दोनशे रुपये भेटले, अरे बघ या मालकाने तर तुझी लायकी काढली. काय हो अशी लायकी काढून तुम्ही पैसे देतात का? समोरच्या माणसाची अशी लगेच लायकी काढायची नसते. म्हणजे राया तुझी लायकी तेवढीच आहे दोनशे रुपये एवढी, पण लगेच अशी दाखवायची काय गरज आहे. रायाला मात्र घोरपडेचा खूपच राग येतो. त्याच वेळेस आता घोरपडे म्हणू लागतो, राया तुझ्या हातात फक्त दोनशेच आलेत, अजून तुला चार हजार आठशे कमवायचे, चल पटकन काम शोध. आता राया पुन्हा इकडे तिकडे गावात सगळ्या टपऱ्यांवरती सगळीकडे विचारत असतो, दादा मला कुठे काम भेटेल का, काही काम आहे का तुमच्याकडे? पण कोणी होकार द्यायला तयार नसतं. त्याच वेळेस घोरपडे हसू लागतं आणि लागतं, राया काम मिळत नाहीये, जाऊ दे, जसं काम मिळत नाही तसं प्रेमही मिळणार नाही, दे सोडून विषय, कशाला एवढा त्रास करून घेतोय. अरे एवढी पोताडी उचलली तरी दोनशे रुपये मिळाले आणि चार तास गेले, आता फक्त एकवीस तास शिल्लक राहिले, तुला एकवीस तासात चार हजार आठशे रुपये कमवायचे, तुझ्याच्याने होणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हा राया काय बी करू शकतो हा. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे, तू तुझं काम कर, मी ना एक काम करतो, तोपर्यंत लोकांशी बोलतो. आता लगेच एका ओट्यावरती घोरपडे तिथे उभी राहतो आणि आजूबाजूचे मंडईत मार्केटमध्ये जे काही लोक असतात ना त्या सगळ्या लोकांना घोरपडे म्हणू लागतो, या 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 इकडे सगळ्यांनी लक्ष द्या, खूप महत्त्वाची सूचना द्यायची तुम्हाला. सगळे लोक आता जमा होतात. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, आता तुम्ही तलवारबाजी बघितली की नाही शंतनू आणि रायामध्ये, तसंच आता उद्या चोवीस तासांनी आपल्याला दुसरा खेळ बघायला मिळणार आहे. आता सगळे लोक विचार करू लागतात, दुसरा खेळ, आता हा कुठला दुसरा खेळ? रायाला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस घोरपडे म्हणू लागतो, कारण मंजिरीचं प्रेम मिळवण्यासाठी रायाने शंतनू दादाला शब्द दिलाय की येत्या चोवीस तासात तो कष्टाने मेहनतीने पैसे कमवणार आहे, एकदम सामान्य माणसाप्रमाणे, गुंडगिरी दादागिरींना ओळख दाखवता स्वकष्टाने पैसे कमवायचे, चोवीस तासात पाच हजार रुपये. त्यामुळे राया जरी या खेळात उतरला असेल ना तरी नियम तुमच्यासाठी, कारण नियम तुमच्यावरती लागू होणार आहे ना. कोणीही रायाला मदत करायची नाही आणि जर कोणी रायाच्या मदतीला आलं तर त्याची गाठ या घोरपडेशी. हा घोरपडे काय करू शकतो हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे ना. त्यामुळे आता कोण बी रायाची मदत करणार हाय की नाही उत्तर द्या. आता सगळे लोक नाही म्हणू लागतात. मंजिरी आणि रायाला मात्र खूपच राग येतं. त्याच वेळेस घोरपडे रायाजवळ येतो आणि म्हणू लागतो, राया तुझं प्रेम आता तासाप्रमाणे असं उडत उडत तुझ्यापासून दूर जाणार आहे रे, मला खरंच खूप मज्जा येते. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपड्या माझं प्रेम काय तुझ्या अंगावरच्या वर्दीसारखं नाहीये, तुझ्या एका गुणामुळे तुझ्या अंगावरची वर्दी निघून गेली, तसं माझं प्रेम घट्ट आहे, ते कधी बी माझ्यापासून दूर जाणार नाही आणि मी ते होऊ देणार नाही, बघच आता तू. आता मात्र रायाने पैसे कमवायचे ठरवलेलेच असतात, पण मंजिरीला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. मंजिरी आता तडक इकडे घरी येते. शंतनू दादा मात्र तिथेच हॉलमध्ये असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा नेमकं तुझ्या मनात काय आहे ना ते मला आता कळूच दे. अरे का रायाशी असं वागतोय? अरे हे पंढरपूर आहे पंढरपूर, पंढरपुरात चोवीस तासात पाच हजार रुपये कमवणं शक्यच नाहीये, कोण बी कमवू शकत नाही, आणि तू असं चॅलेंज का दिलंय? अरे या सगळ्यामुळे रायाला त्रास होतोय, नाही कमवू शकत कोणी चोवीस तासात पाच हजार रुपये. तेव्हा शंतनू दादा हसू लागतो आणि लागतो, मंजिरी म्हणजे तुझा तुझ्या रायावरती विश्वास नाहीये तर? अच्छा तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा तसं नाहीये, पण या असल्या जखमी अवस्थेत तू रायाला त्रास देतोय एवढं लक्षात ठेव. तेव्हा शंतनू लागतो, सोड ग, तो राया पैसे कमावूच शकत नाही, त्यामुळे तू त्याच्या विषयी मला काही सांगूच नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा अरे तू विचार कर ना नीट, अरे चोवीस तासात कोणीही पैसे कमवू शकत नाही पाच हजार रुपये, त्यामुळे प्लीज दादा हे सगळं थांबव. तेव्हा लगेच शंतनू लागतो, वा मंजिरी, म्हणजे तू त्या रायाची बाजू मांडते का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही दादा, खरं तर मी रायाला मदत करू शकले असते, पण नाही, मला त्याला मदत करायची नाही, पण हो मी त्याच्यासाठी निर्जली उपवास करू शकते, कारण माझी साथ कायम त्याच्याबरोबर असेल आणि त्या रखुमाईची पुण्याही त्याच्याबरोबर असेल, त्यामुळे आता मी निर्जली उपवास करणार आहे. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, अगं किती वेडी झाली त्या रायाच्या प्रेमात, हे सगळं करायची काही गरज नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, दादा तुला वाटत असेल की ही मंजिरी लग्न करेल त्या रायाशी, पण नाही या, तुझ्या परवानगीशिवाय ही मंजिरी त्याच्याशी कधीही लग्न करायची नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेव दादा, अरे तुला जर आमच्या लग्नाला होकार द्यायचा नसेल ना तर नको देऊ, पण प्लीज इथून पुढे असा त्रास देणं बंद कर, कारण रायाला झालेला त्रास मला बघवत नाही आणि याचा त्रास मला जास्त होतो, हे तुझ्या नीट लक्षात आलंय दादा, त्यामुळे प्लीज थांबव हे सगळं. तेव्हा लगेच शंतनू लागतो, म्हणजे मंजिरी तुला काय म्हणायचंय, तू त्या रायाची बाजू घेते म्हणजे तू त्याला मदत करते का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही हं, हे तर माझं दुर्दैव आहे, मी त्याला मदत करू शकत नाही, पण हो विठुरायाकडे मी त्याच्यासाठी प्रार्थना नक्कीच करू शकते, त्यामुळे त्याच्या मनात जे काय तेच सगळं पूर्ण होईल. तेव्हा लगेच शंतनू लागतो, बाद झालं मंजिरी, राया राया राया, अगं का त्या माणसाशी तू एवढं नातं ठेवते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कारण दादा लहानपणापासनं चांगल्या माणसाशी कसं वागायचं, माणसाचा चांगुलपणा टिकून कसा ठेवायचा हे तू मला शिकवलंय, पण दादा आज तुझं दुर्दैव आहे की रायातला चांगुलपणा तुला दिसत नाहीये. तेव्हा लगेच शंतनू लागतो, सोड ग मंजिरी, तो राया स्वकष्टाने पैसे कमवूच शकत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे दादा पण माझं आणि रायाचं पंढरपुरात चादरीचं दुकान आहे, मग तो त्या चादरीच्या दुकानात पैसे कमवू शकतो, मग तरी तू असं चॅलेंज का देतो त्याला? तेव्हा लगेच दादा म्हणू लागतो, मंजिरी माझी अट तुला आठवते ना, तू होती ना तिकडे, अगं कुणाची ओळख न दाखवता मदत न घेता त्याला स्वकष्टाने पैसे कमवायचे, त्यामुळे त्याला एकट्यालाच हे सगळं करावं लागेल, तुझ्या दुकानाची मदत घेऊन उपयोग चालणार नाही. आणि जर तुझ्या रायाला जमत नसेल तर जाऊन सांग त्याला, माझ्यासमोर ये आणि हार मान, सांग की दादा मी चुकलो, माझ्याच्याने हे होऊ शकत नाही, स्वीकार कर हारलोय म्हणून, मग मी त्याला माफ करेल आणि मग आपण दोघे लगेच हे पंढरपूर सोडून निघून जाऊ. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शक्य नाहीये दादा, हे राया असं कधीच करू शकत नाही, कारण माझ्या प्रेमासाठी राया काय बी करू शकतो हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे दादा राया कधी हार मानणार नाही, आमचं प्रेम नक्कीच जिंकणार. पण दादा हे सगळं रायाने जर करून दाखवलं, त्याने चोवीस तासात पाच हजार कमावले तर तू आमच्या लग्नाला होकार देणार आहे का? का अजून काहीतरी कुरघोडी काढणार आहे? तसं जर असेल तू विचार करायला सुरुवात कर दादा. तुला आत्ता मी वेळ देते, आत्ताच विचार कर, नेमकं नवीन काय पिल्लू काढणार आहे तू, ज्यामुळे आमचं लग्न थांबवेल आणि तू आणखीन रायाला त्रास देशील. म्हणून दादा तुला खात्रीनुसार सांगते, शंभर टक्के राया पाच हजार रुपये कमवणार, त्यामुळे तूही विचार करायला सुरुवात कर. तेव्हा मंजिरी आता रूममध्ये निघालेली असते. त्याच वेळेस शंतनू लागतो, मंजिरी थांब, तू जरा जास्तच करते हा. तू त्या रायासाठी तुझ्या मोठ्या दादाशी कसं बोलते हे तुझ्या लक्षात येत नाहीये. तेव्हा मंजिरी लगेच आपल्या दादाचा हात हातात घेते आणि लागते, दादा रायासाठी मी काहीही करू शकते, पण तुला जर आमच्या लग्नाला होकार द्यायचा नसेल ना तर रायाला त्रास देणं बंद कर, थांबव हे सगळं आणि विचार कर तुला अजून काय करायचंय ते, कारण राया पाच हजार कमवणार म्हणजे कमवणार. आता मात्र शंतनू खूपच भडकलेला असतो, त्याला खूप राग येतो. तर इकडे मंजिरी जवळ येतो आणि लागतो, मंजिरी तू म्हणते राया चोवीस तासात पाच हजार कमवणार, हे शक्य आहे? तेव्हा मंजिरी लागते, मी शंभर टक्के खात्रीनुसार सांगते, राया पैसे कमवणार म्हणजे कमवणार. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रायाला आता एक मार्ग सापडलेला असतो. आता राया आणि मंजिरीने रिक्षा घेऊन पैसे कमावण्याचं ठरवलेलं असतं. त्याप्रमाणे आता रायाने भाडी मारायला सुरुवातही केलेली असते. तेव्हा राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर तू काळजी करू नको, आपलं प्रेम नक्कीच जिंकणार. मंजिरीने रायाची साथ द्यायचं ठरवलेलं असतं, ती रायाबरोबरच त्या रिक्षेत असते. त्याच वेळेस आता मात्र इकडे शशिकला घोरपडेला म्हणू लागते, घोरपडे अरे तू चहा पीत काय बसलाय, तिकडे जर भाड्यावर भाडी मारत राहिला ना तो राया तर तो चोवीस तासात पाच हजार नक्की कमवेल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, शशिकला अगं त्यासाठी रायाचं मन आणि रिक्षेचं चाक व्यवस्थित राहायला पाहिजे की नाही, आता बघच मी काय करतो ते. असे म्हणताच आता लगेच घोरपडेचे गुंड रायाला रस्त्यात अडवतात. आता भरपूर असे गुंड घोरपडेने पाठवलेले असतात. आता मात्र या सगळ्या गुंडांना सामोरं जाऊन राया मात्र आता कसं आपलं प्रेम मिळवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.